छ्त्रपती संभाजी महाराज यांच्यावर एक बिग बजेट हिंदी चित्रपट येत आहे. त्या चित्रपटाचं नाव आहे छावा आणि याचं डायरेक्शन हे laxman utekar हे करत आहेत. digpal lanjekar निर्मित शिवरायांचा छावा हा एक मराठी चित्रपट आहे, ज्यामध्ये संभाजी महाराजांची भूमिका भूषण पाटील हे साकारणार आहेत आणि laxman utekar यांचा चित्रपट छावा हा एक हिंदी चित्रपट आहे. laxman utekar यांच्या छावा चित्रपटामध्ये आपल्याला मुख्य भूमिकेत म्हणजे छ्त्रपती संभाजी महाराज यांच्या भूमिकेत Vicky kaushal दिसणार आहेत, हे त्यांनी स्वतः स्पष्ट केलेलं आहे.
नहीं, अभी शूटिंग चल रही है छावा की, जो laxman utekar जी डायरेक्टर है, दिनेश विजन जी प्रोड्यूस कर रहे हैं, which is based on Chhatrapati Sambhaji Maharaj, तो उसकी शूटिंग.
त्याचबरोबर मराठी चित्रपटसृष्टीमधील अभिनेता संतोष जुवेकर हे आपल्याला या चित्रपटामध्ये एका मुख्य भूमिकेत दिसणार आहेत, पण त्यांची भूमिका नेमकी कोणती आहे हे अजून स्पष्ट झालेलं नाही आहे. संतोष जुवेकर यांनी सिनेमाच्या सेटवर असलेले काही फोटोज आणि व्हिडिओ शेअर केलेले आहेत. त्याचबरोबर त्यांनी हेही स्पष्ट केलेलं आहे की ते या चित्रपटामध्ये आपल्याला एका मुख्य भूमिकेत दिसणार आहेत. छावा या फिल्मची निर्मिती हिंदी फिल्म्स मॅडॉक्सतर्फे होत आहे. मॅडॉक या फिल्म कंपनीने 3 ऑक्टोबर रोजी 10 सिनेमांची लिस्ट जाहीर केली होती, ज्यात की छावा हा चित्रपट पण सामील आहे. आणि त्यांनी हेही स्पष्ट केलं होतं की या चित्रपटामध्ये मुख्य अभिनेता म्हणजे Vicky kaushal दिसणार आहे आणि मुख्य अभिनेत्री म्हणजे Rashmika mandana दिसणार आहे. पण अजून तरी हे कन्फर्म नाही की Rashmika mandana आपल्याला कोणत्या कॅरेक्टरमध्ये दिसणार आहे. माझ्या मते तरी Rashmika mandana यांना महाराणी येसुबाई यांचा रोल सूट होईल. तुम्हाला याबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर मॅकडॉक फिल्म कंपनीने छावा चित्रपटाची रिलीज डेट पण घोषित केलेली आहे. तर हा चित्रपट 6 डिसेंबर 2024 रोजी प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. त्याचबरोबर छ्त्रपती संभाजी महाराज यांच्यावर आणखीन एक मराठी बिग बजेट मूवी येत आहे आणि या सिनेमाचं नाव आहे धर्मरक्षक महावीर छ्त्रपती संभाजी. मूवी उर्विता प्रोडक्शन यांच्याकडून येत आहे आणि या मूवीमध्ये मुख्य भूमिकेत आपल्याला गश्मीर महाजनी ही दिसणार आहेत आणि हा चित्रपट 2 पार्टमध्ये येणार आहे आणि असा अंदाज आहे की हा चित्रपट 2024च्या मे महिन्यात रिलीज होणार आहे. म्हणजेच 2024मध्ये छ्त्रपती संभाजी महाराज यांच्यावर एका पाठोपाठ 3 चित्रपट येत आहेत. आणि नुकतंच एका इंटरव्ह्यूमध्ये गश्मीर महाजनी यांना एक प्रश्न विचारण्यात आला होता की छ्त्रपती संभाजी महाराज यांच्यावर अनेक चित्रपट येत आहेत. त्यावर गश्मीर महाजनी उत्तरले की महाराजांवर 3च चित्रपट काय, तर 1000 चित्रपट जरी आले तरी ते कमीच आहेत. जय शिवराय.